मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय आमदार म्हणून संजय गायकवाड ओळखले जातात. त्यांनी सांगितलेलं कुठलंही काम मुख्यमंत्र्यांच्या दरबारी अडत नाही. आमदार गायकवाडांवर असलेल्या मेहेर नजरमुळे मुख्यमंत्र्यांकडून बुलढाणा मतदारसंघात निधीचा ओघ वाहतोय. यातून अनेक विकास कामं मतदारसंघात सुरू आहेत. करोडो रुपयांचा निधी विविध विकास कामांवर खर्च करण्यात येतोय. परंतु आमदार संजय गायकवाड यांनी केलेली विकास कामं कमिशनखोरीसाठी असल्याचा थेट आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. केवळ वडेट्टीवारच नव्हे तर काँग्रेसचे विधानसभा निवडणूक महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनीही आमदार गायकवाड यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. निवडणूक आढावा बैठकीसाठी रमेश चेन्नीथला बुलढाणा दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज पत्रकारांशी बुलढाणा रेसिडेन्सीच्या सभागृहात संवाद साधला. यावेळी चेन्नीथला, बाळासाहेब थोरात आणि नामदार वडेट्टीवार यांनी पत्रकारांना संबोधित केलं. केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील महायुती सरकारवर टीका करताना त्यांनी या सरकारला महाभ्रष्टाचारी म्हटलं. इतिहासात याची नोंद घेतली जाईल असं म्हणतानाच त्यांनी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचं नाव न घेता त्यांना कमिशनखोर, दादागिरी करणारा तसेच खोकेबाज आणि धोकेबाज आमदार अशी जहरी टीका केली आहे. बघा या तिन्ही काँग्रेस नेत्यांनी आमदार गायकवाडांवर कशी टीका केली आहे ते.
देश की सबसे ज्यादा करप्ट, खोटे करप्ट सरकार महाराष्ट्र की सरकार. उनका पचास परसेंट कमीशन है हर काम के लिए, पचास परसेंट। रोड का काम हो, कोई दूसरा कोई प्रगति के रास्ते के काम हो, पचास परसेंट कमीशन। मुझसे ये स्थापित करने का मौका मिला, ये बुल्ढाना में आ गया तो इतना पैसा निवेश करते हैं, उसका कमीशन लोग, मैं लोगों से जब बात किया है वो कमीशन खाते जा रहे हैं। कौन खा रहे हैं वो आप जानते हैं। सो कार्यक्रम बनाते हैं पैसा लेने के लिए, कार्यक्रम जो जरूरत भी नहीं है फिर भी ऐसे ऐसे काम करते रहते हैं घोटाले के लिए। ये बुल्ढाने में हम लोग देखा है, बाकी जगह में भी यही चल रहे हैं।
तर हे शेतकऱ्यांकरता तर अत्यंत दुष्ट पद्धतीने वागणारं सरकार आहे. केंद्र सरकारचा अनुभव तोच होता, राज्य सरकारचा अनुभव तोच होता. आणि आता पैशाची चाललेली उधळपट्टी, तिजोरीची उधळपट्टी जेवढी बुलढाणा शहरात तुम्ही पाहताय, ती मला ते आणखी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही सुद्धा म्हणाल की रस्ते कचऱ्यानं भरले, खड्ड्यानं आहेत आणि सौंदर्यीकरण कसलं केलं, असा प्रश्न तुमच्या सुद्धा मनात आला पाहिजे नागरिक या नात्यानं, असं माझं मत आहे. शेवटी आपण राज्य शासन चालतं ते गरिबाच्या घरामध्ये कसं चांगलं जीवन मिळेल याच्याकरता असतं, शेतकरी कामगारांचं जीवन कसं मिळेल याच्याकरता असतं, रोजगार कसा मिळेल तरुणांना याच्याकरता असतं, महागाई कशी कमी करता येईल याच्याकरता सरकार काम करत असतं. हे सरकार कशासाठी काम करतंय? हे सत्तेसाठी काम करतंय, योजना घेतंय लाडकी बहीण, पण यांना लाडकी सत्ता आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं आपल्या सगळ्यांना.
महाराष्ट्राचा इतिहास ज्यावेळेस लिहिला जाईल त्यावेळेस सर्वात भ्रष्ट, धोकेबाज, खोकेबाज सरकार म्हणून या सरकारची नोंद इतिहासात नोंद होईल. शिंदे सरकार म्हणजे सर्वात भ्रष्ट सरकार, सर्वात लुटारूंचं टोळी असलेलं सरकार तुम्ही त्या बुलढाण्यात अनुभवताय. मला फार काही जायची सांगायची बुलढाण्याच्या पत्रकारांना गरज नाही. विकासाच्या आणि सौंदर्यीकरणाच्या नावाखाली प्रचंड कमिशन घेऊन सुंदर फार्म हाऊस बांधले जात आहेत, हे या ठिकाणी आपल्याला नमूद करा. बरं, तेही बांधत असताना दुसऱ्याच्या जमिनी बळकवून बांधले जातात. स्वतःच्या जमिनीवर बांधलं तर आपण एखाद्या वेळेस समजू शकू, पण दुसऱ्याच्या जमिनी बळकवून कमिशन खोरीतून दादागिरी करून सत्तेची मस्ती अंगात साठवून लोकांना वेठीस धरण्याचं काम या राज्यामध्ये प्रत्येक हा खोकेबाज, धोकेबाज आमदार करतोय. हे महाराष्ट्राचं अपयश आहे की यश, हे महाराष्ट्रातील जनता बघते आहे.
अंगावर आलं की शिंगावर घेण्याचा आमदार संजय गायकवाड यांचा स्वभाव आहे. त्यामुळे स्थानिक काँग्रेस नेते असो की इतर पक्षाचे पदाधिकारी सहसा त्यांच्या वाट्याला कोणी जात नाही. मागील पाच वर्षात पहिल्यांदाच कुणीतरी त्यांच्यावर एवढी भयंकर टीका केली आहे. या टीकेला आमदार संजय गायकवाड कसं प्रत्युत्तर देत आहेत ते बघण्यासाठी अनेक जण निश्चितच उत्सुक असतील. कॅमेरा पर्सन मुकेश मोरेसह Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.